नवी मुंबई उलवेमधील शिवसंघर्ष प्रतिष्ठानतर्फे शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांचा जल्लोषामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. शेकापचे युवा नेते अखिलेश यादव, अखिलदादा यांच्या माध्यमातून त्यांच्या मंडळातर्फे खूप मोठ्या प्रमाणात हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने हजारो महिलांचा एक मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम यामध्ये मोठ्या जल्लोषात हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने इथे विविध खेळ, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत हा जल्लोष साजरा झाला. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा सहभाग हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य होतं. त्यामुळे एकंदरच शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांच्या पराभवानंतर देखील येथील स्थानिक जनता त्यांना स्वतःचा आमदार मानते असंच दिसून येत होतं.
तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला हे पण सांगतोय बघा, लोकांना टॅग आमदार नको, आम्हाला उले नगरीमध्ये खरंच मन लावून काम करणारा माणूस म्हणजे प्रीतमदादा म्हात्रे.
सोहळा आणि या प्रसंगी आपण पाहता हळदी कुंकू समारंभ, त्याचबरोबर खेळ, पैठणी आणि लकी ड्रॉ विविध. हात लावला तर
असं नका बघू पाहू येते
पुन्हा ठेवा, पुन्हा ठेवा. संधी आहे.
शृंगार आज घातलाय असा, दिसते मी भारी जणू अप्सरा.